जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपण kusum solar योजनेचा फॉर्म भरला असेल, आपल्याला जर मॅसेज आला असेल, आपल्याला जर पेमेंट करायची तर पेमेंट करताना काय काळजी घेतली पाहिजे, कंपनी निवडताना कोणती कंपनी निवडली पाहिजे आणि सेल्फ सर्वे करताना काय काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपला फॉर्म रिजेक्ट होणार नाही, सोलरचा फॉर्म आपला सक्सेस होईल, अशा प्रकारे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून जेणेकरून आपल्या फॉर्म हा त्रुटी जाणार नाही आणि आपली पेमेंट रिव्हर्स येणार नाही. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून जो हिस्सा वाटप होतो, जवळपास साडेचार लाख solar हे शासनाच्या माध्यमातून वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. सुरुवातीच्या टप्प्यात दीड लाख शेतकऱ्यांना सोलरचे वाटप होणार आहे. त्यामध्ये आपल्याला पेमेंट करताना सुद्धा काही काळजी घ्यायची, सेल्फ सर्वे करताना सुद्धा काळजी घ्यायची आणि कंपनी सुद्धा आपल्याला चांगली निवडायची आहे. मित्रांनो, एकंदरीत सेल्फ सर्वे करताना आपल्याला सुरुवातीला बऱ्याच शेतकऱ्यांना आता मेसेज आलेले आहेत की आपण आपला सोलरचा फॉर्म किंवा सेल्फ सर्वे करून घ्या, अशा प्रकारच्या लिंक सुद्धा आलेले आहेत. आणि आता इतर सध्या फ्रॉड जे लिंक आहेत ते सुद्धा येऊ शकतात. लिंक शेअर करताना किंवा फॉरवर्ड करताना किंवा त्यावरती क्लिक करताना काळजी घ्या, खात्री करा ही kusum solar योजनेची लिंक आहे का, नाहीतर आपण सरळ त्या मेडा ॲपवर जाऊ शकता. प्ले स्टोअरमध्ये जा, मेडा kusum solar योजनेचं एक ॲप आहे त्याच्यावरती जा, ते डाउनलोड करा. ते डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला सेल्फ सर्वे करताना ज्या ठिकाणी आपली सातबारा दिली होती, सातबारा सोलरचा आपण फॉर्म भरला होता, ज्या ठिकाणी आपला गट नंबर आहे तोच गट नंबर निवडा, त्याच गटावरती जा. ज्यावेळेस आपण solar भरताना एखादा फॉर्म भरताना विहिरीची नोंद केली असेल solar भरताना किंवा बोरची विहीर नोंद केली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्या गटात जायचं आहे. त्या गटात जाऊन त्या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला एक त्या बोरचा किंवा विहिरीचा फोटो काढून टाकायचा आहे. आता दुसरा फोटो जो येतो तो म्हणजे शेतकऱ्याचा आणि त्या सोलरच्या म्हणजे मोटर किंवा सॉरी विहीर किंवा बोर, त्या ठिकाणी परत एक फोटो काढायचा आहे शेतकऱ्यांच्या सोबत. काळजी घ्यायची, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे मोटर दिसता कामा नाही, लाईट विद्युत दिसता कामा कामा नाही फोटोमध्ये. आणि दोन फोटो झाल्यानंतर तिसरा एक फोटो घ्यायचा, ते म्हणजे त्या शेताचा. आता शेताचा आपण एखादा गट नंबर दिलेला असेल चौऱ्याण्णव पंच्याण्णव, काळजी घ्या त्याच गटावरती जा, सेल्फ सर्वे करा. जिओ टॅगिंग असल्या कारणाने आपण जर उगाच या ठिकाणचा गट नंबर दिला आणि दुसऱ्या ठिकाणावर जाऊन सेल्फ सर्वे केला तर तो आपला फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, कोणत्या प्रकारचा आपल्याला लाभ हा मिळणार नाही किंवा आपले पैसे रिटर्न येऊ शकतात, परंतु बराच काही टाइम लागू शकतो.
त्यानंतर आपल्याला पेमेंट करताना आपल्या अकाउंटवर पेमेंट व्हा. सेल्फ सर्वे झाल्यानंतर लगेच पेमेंट करा, नाहीतर काय होते एखाद्या वेळेस आपल्या अकाउंटला पैसे कमी असतात, सेल्फ पेमेंटवर जातो, पेमेंट करतो आणि परत ती पेमेंट सक्सेस होत नाही, रिजेक्ट होते, परत चोवीस घंटे अठ्ठेचाळीस घंटे अशा प्रकारचा टाइम वाढून येतो. त्यानंतर आपल्याला बरेच दिवस थांबावं लागते पेमेंट करण्याकरता. आता पेमेंट झाली, सेल्फ सर्वे झाला, त्यानंतर आपल्याला कंपनी निवडायची. आता कंपनी निवडताना ज्या शेतकऱ्यांनी सुरुवातीला solar घेतलेले त्यांची खात्री करा, त्यांनी कोण्या कंपनीचं solar घेतलेलं आहे, ते कशा प्रकारचं चालते, सर्व्हिस कशा प्रकारची मिळते, त्यानंतर त्याच कंपनीचा आपण solar घ्या, जेणेकरून आपल्याला त्या कंपनीचा solar मिळवण्याकरता लवकर पेमेंट करा. ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला मेसेज आलेले आहेत अशा शेतकऱ्यांनी सेल्फ सर्वे करा आणि आपली पेमेंट करून घ्या. आणि कोणत्याही प्रकारच्या फ्रॉड लिंकवरती किंवा मेसेजवरती किंवा फोनवरती भरोसा करू नका. आपण सेल्फ सर्वे स्वतःच करू शकतो. स्वतःच्या अकाउंटला पैसे ठेवा आणि आपला सेल्फ सर्वे करा. मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी गणेश ठाकरे, कृषी मराठी या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय मित्रांनो.